देशविदेशातील सहलींचे आमिष दाखवून पाच जणांची जवळपास पाच लाखांची फसवणूक. कोल्हापुरातील देशविदेशातील सहलींचे आकर्षक पॅकेजचे आमिष दाखवत पाच नागरिकांची तब्बल चार लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. मयुरेश वाघ, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार जळगाव, या व्यक्तीने दुबई, नेपाळसारख्या देशात आकर्षक पॅकेजच्या माध्यमातून फिरवून आणतो असं सांगत नागरिकांना विशेष स्कीम दाखवून आमिष दिले. त्यातून त्यांनी बऱ्याच लोकांकडून पैसे उकळले. मात्र विश्वास मिळवल्यानंतर कोल्हापुरातील यात्रा कंपनी बंद करण्यात आली आणि याबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल झाल्यानंतर तपास सुरू करण्यात आला. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे हद्दीत शौर्य यात्रा टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाची एक कंपनी आहे. त्यांनी एका गाळ्यामध्ये त्यांचं ऑफिस टाकलं होतं. जे काही असे त्यांच्याकडे जे क्लायंट जातात, कस्टमर जातात, त्यांना देशांतर्गत सहली, परदेशी सहली असे ते आमिष दाखवायचे. काही सहली त्यांनी पूर्ण पण केल्या, परंतु आता का एक चार पाच महिन्यापूर्वी भरपूर ग्राहकांनी, यात्रेकरूंनी सहलीसाठी, परदेशात सहलीसाठी, दुबईला जाण्यासाठी, नेपाळला जाण्यासाठी पैसे भरले होते. मग त्यांच्या तारखा जसं जसं जवळ आल्या तसे ते जाऊन पुढील आणखी काय ज्या फॉर्मॅलिटीज कराव्या लागतात त्यासाठी जाऊन चौकशी केली. त्यांना ते ऑफिस बंद आढळून आलं. एक दोन तीन महिन्यापासून तिथे बंदच होतं. त्यांनी मग पोलीस स्टेशनला अर्ज दिला ते आमच्याकडे तक्रार अर्ज की बाबा असं असं आहे, ते ऑफिस बंद आहेत, काय प्रतिसाद देत नाहीत हे. मग आम्ही नंतर माहिती काढली की बाबा तो मयूर वाघ जो त्या कंपनीचा मालक आहे त्याच्यावर महाराष्ट्रात एक चार पाच ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सातारा, सोलापूर असेल, नाशिक असेल, आता ठाण्याला आहेत. तिथं पण त्यांनी सेम असंच केलं, तर पैसे घेतले लोकांकडून, तुम्हाला सहलीला पाठवतो आणि सहलीला पाठवलं नाही. तर मग आता सध्या तो महात्मा फुले ठाण्यामध्ये पोलीस स्टेशन आहे, तिथल्या गुन्ह्यामध्ये आहे अटक. आम्ही त्याचा ताबा घेतोय आणि ह्या गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील तपास करतोय की बाबा याच्यामध्ये आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे का, कोण आणखी ते असं हे आहे का. आणि त्याच्यामध्ये आता तक्रारदारांना पण आमचं आव्हान आहे की ज्यांची कोणाची फसवणूक झाली असेल त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे येऊन संपर्क साधावा. आपण त्यांच्या योग्य ती कारवाई करू पुढील त्यांचे हे करून.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.